राहुरी शहरातल्या नगर मनमाड रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील मोटवानी वाईन्सच्या दुकानाला शॉर्ट सर्किटनं आग लागून मोठं नुकसान झालंय. राहुरी शहरातल्या I am Motwani wines या दारूच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखोंचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज चालक जसविंदर सिंग कथुरिया यांनी व्यक्त केलाय. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी नेहमीप्रमाणे चालक जसविंदर कथुरिया आणि कामगार आपले वाईन शॉप उघडण्यासाठी आले असता त्यांनी वाईन शॉपचे शटर उघडताच आतून धुराचा लोळ बाहेर पडला. प्रसंगावधान राखत जसविंदर कथुरिया यांनी तात्काळ राहुरी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाशी संपर्क साधत अग्निशामक दलाचे प्रमुख राजेंद्र पवार यांना फोन करून घटनेची माहिती कळवली. अग्निशामक दलाचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दल पाठवून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु गोडाऊनलाही आग लागली असल्याकारणानं ही आग आटोक्यात आणण्यासाठी बराच वेळ अग्निशामक दलाचे प्रमुख राजेंद्र पवार, नंदू मोरे, लखन काळे, अमोल गिरगुणे, बाळासाहेब पवार यांनी आटोक्यात प्रयत्न केले. दुपारी उशिरापर्यंत ही आग आटोक्यात आली नव्हती. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.